बाई, आता काय म्हणायचं यांना? ही तर घरात माझं लेकरू सगळ्यात मोठं आहे, पण नाही, सगळा मान त्या अक्काच्याच पोराला. मी काय म्हणते, माझं पोर काय आमोशाला जन्मलं आहे वय? आता नाही काय करू शकत आयुष्यात, तर खानदानावरच गेलंय की, त्यात त्याची काय चूक आहे? आणि तसं बी चांगलं पोलिसात काम करतंय, गाडीवर ड्रायव्हर हाय, पोलिसाचीच कापडं घालतंय, महिन्याला पगार बी देतय, तो बरा घालता खिशात. आणि त्याला काय द्यायची येळ आली की हात वर. या घराला त्याची जरा बी कदर नाही. ही तर त्याच्या आईलाच काय किंमत नाही, तर त्याला कोण किंमत देणार आहे म्हणा. त्याच्या अंगात पण लई कीड आहे. कशाला यायचं दारू पिऊन घरात? चांगला सोन्यासारखा संसार आहे, गप काम करायचं आणि यायचं घरात. पण नाही, बापाला बायांचा ना लेकाला बाटलीचा नाद, आता नातवाला जुगाराचा नाद लागला नाही म्हणजे झालं. झालं, आता मारली हाक. जावा आता ह्यांची उष्टी खरकटी ताटं उचला. हो, आले आले आले.